घटनेने दिलेले धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी कधी होणार? 70 वर्षापासून सरकार अंमलबजावणी करत नसल्यामुळे 28 सप्टेंबर 2025 रोजी मांजरा नदीत उड्या टाकून जलसमाधी घेत असलेल्याबाबत व जालना येथे गेले 10 दिवस झाले उपोषणाला बसलेले दीपक भाऊ बोराडे यांना अखिल भारतीय छावा संघटनेचा जाहीर पाठिंबा. गेली 70 वर्षे झाली धनगर समाजाला घटनेने दिलेले एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी समाज लढतो आहे. धनगर समाजाने वेळोवेळी रास्ता रोको, ढोल बजाओ आंदोलन, मुंडन आंदोलन, टक्कर मोर्चा, निवेदन, उपोषण इत्यादी अनेक प्रकारचे आंदोलन महाराष्ट्रात करून धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीची मागणी समाजाने सरकारकडे वेळोवेळी केलेली आहे. आज दीपक भाऊ बोराडे यांचा उपोषणाचा 10वा दिवस आहे. त्यांची तब्येत खालावत आहे, तरी सरकारने तात्काळ धनगर समाजाच्या मागण्या मान्य करून त्यांना न्याय द्यावा, अन्यथा अखिल भारतीय छावा संघटना येणाऱ्या काळात धनगर समाजाला सोबत घेऊन तीव्र आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला. याप्रसंगी केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील, प्रदेश अध्यक्ष पंजाबराव काळे पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मचिंद्रभाऊ चिंचोळे, मराठवाडा कार्याध्यक्ष विलासबापू कोल्हे, जालना अध्यक्ष राधेश्याम पवळ, जालना संपर्क प्रमुख मचिंद्रभाऊ घोगरे पाटील, संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष अशोकभाऊ मोरे, पश्चिम महाराष्ट्र सहसचिव श्रीकांत मलिशे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष संजय भाऊ कांबळे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिक्षक आघाडी सीताराम वाघसर ठाणे, जिल्हा कार्याध्यक्ष अमरनाथ गुप्ता बुलढाणा, जिल्हा अध्यक्ष अशोकराजे जाधव बुलढाणा, जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा कोल्हे सिंदखेड राजा, तालुका अध्यक्ष बाळासाहेब शेळके सिंदखेड राजा, तालुका संघटक शंकरराव शिंदे उपस्थित होते.
फक्त धनगर समाजाच्या आरक्षणाचा राजकारण करून फक्त सत्ता बळकावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलं गेलं, परंतु खरा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न कुणीही प्रमाणिक भावनेनं मांडण्याचं काम केलं नाही. वेगवेगळ्या समाजामध्ये विष पेरून भांडणं लावण्याचं काम मात्र या राज्यामध्ये आज चाललेलं आहे. परंतु एक समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, एक प्रमाणिक भावना घेऊन या ठिकाणी दीपकजी बोराडे बसलेले आहेत. एक दीप स्तंभासारखे आज 10वा दिवस या ठिकाणी आहे. सरकार काय डोळे झाकून बसले का बहिरे झाले का आंधळे झाले कळायला मार्ग नाही. आज देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये आहेत. त्यांनी अनेक वेळा धनगर समाजाच्या मेळाव्यामध्ये गेलेले आहेत. अनेक राजकीय नेत्यांनी एसटी प्रवर्गामध्ये घेतो म्हणून आश्वासन दिलेलं होतं, परंतु हे हरामखोर सत्तेमध्ये आल्यानंतर धनगर समाजाला विसरून गेलेले आहेत. केवळ धनगर समाज नाही तर आरक्षणामुळे आपल्या मुलांचं किती नुकसान होतंय, कारण की मराठा आरक्षणाचा लढा उभा करत असताना आम्हाला त्याची जाणीव आहे.
खर तर धनगर समाज आणि मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य संख्येने आहे. खर तर या संघर्षामध्ये सर्वांनी एक जात म्हणून नाही, तर ही न्याय हक्काची लढाई आहे, लढाई आहे धनगर समाजाची. म्हणून धनगर समाजाच्या एक महाराष्ट्राची संस्कृती म्हणून या न्याय हक्काच्या लढाईमध्ये एक धनगर समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची आज गरज आहे. आणि जोपर्यंत धनगर समाजाला एसटी प्रवर्गामधून आरक्षण मिळणार नाही, तोपर्यंत संपूर्ण या महाराष्ट्रातील मराठा समाज, अखिल भारतीय छावा संघटना तुम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत तुमच्या सोबत खांद्याला खांदा देऊन आज या ठिकाणी समर्थन द्यायला जरी आलो असलो तरी उद्या मैदानात उतरण्याची वेळ जरी आमच्यावरती आली, त्यावेळेस पहिली तलवार आणि काठी खायला आमचे मावळे मराठा समाजाचे तुमच्या समोर राहतील. कारण आम्ही किती दिवस आजपर्यंत बलिदान द्यायचं, किती दिवस उपोषण करायचे, आमच्या आमच्यामध्येच भांडणं लावून टाकायचे. प्रत्येक समाजामध्ये, मराठा समाजामध्ये चार पाच टाकून दिलेले असते, धनगर समाजामध्ये सुद्धा आहेत. ही वेगवेगळे आंदोलन बंद झाले पाहिजे आणि दीपक गोरटेंच्या पाठीमागे आपण सर्वांनी खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे आणि आम्ही ते राहण्याचं काम पुढील काळामध्ये नक्कीच करू. आणि सरकारनं सुद्धा लवकरात लवकर, आज 10वा दिवस आहे, येणाऱ्या 2 ऑक्टोबरला पर्यंत आपलं गांधी जयंती आहे, अहिंसेच्या मार्गाने हे आंदोलन चाललंय.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क: मुख्य संपादक कैलास गायकवाड.